नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या Marathi Kitchen Queenमध्ये. तर मंडळी, कुटलेल्या मसाल्याचा मस्त असा टम्म फुगलेला आणि एकदम चवदार असा आपण आज आलू पराठा बनवलेला आहे. हा पराठा आपण जो नेहमी पराठे बनवतो त्याच्यापेक्षा खूपच वेगळा आहे आणि याच्यामध्ये आपण फारसे मसालेसुद्धा वापरलेले नाहीत. अगदी कमी मसाल्यांमध्ये आणि मस्त असा कुटलेल्या मसाल्यांचा मस्त चटपटीत टेस्ट लागते आपल्या या पराठ्याला. आणि याची जी आतलं स्टफिंग आहे ते सुद्धा आपण थोडं वेगळ्या पद्धतीने बनवलेलं असल्यामुळे त्याची टेस्टसुद्धा मस्त लागते. मुलांच्या डब्यासाठी तुम्ही कमीत कमी वेळामध्ये हा पराठा नक्की ट्राय करू शकता. एकदम मऊ लुसलुशीत असतोय आणि खाण्यासाठी सुद्धा एक आणि की पट हा आपला पराठा बनवून तयार होतो. बघू शकता, एकदम मस्त असं स्टफिंग आहे त्याच्या आतमध्ये सर्वत्र पसरलेलं, एकदम मऊ लुसलुशीत असा आपला हा पराठा लागतोय. त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्की बघा आणि मग ट्राय करा. त्यासाठी कुकरमध्ये 4-5 बटाटे घालून घेतलेले आहेत आणि पाणी घालून हा कुकर ठेवायचा आहे 3 शिट्ट्या होईपर्यंत. 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण तोपर्यंत इकडं पीठ मळून घेऊया. त्याचं पीठ थोडंसं मुरलं की मग मस्त असे पराठे मऊसूत होतात. त्यासाठी बघा 2.5 वाटी पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल नंतर आपण ते सर्व पिठाला मस्त सगळ्या पिठाला आपण हे पीठ तेल चोळून घेतल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालत मस्त असायचं कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळताना खूप जास्त मऊसूत बनवायची नाही आहे कणिक आणि खूप जास्त घट्ट नाही, मीडियम अशी कणिक आपण मळून घ्यायची. आपले बटाटे चांगले शिजले आहेत आणि थोडे थंड करून घेतले आणि नंतर मग याची पूर्ण सालं काढून घ्यायचे. सालं काढून घेतल्यानंतर आपण याला मॅश न करता किसून घेणार आहे. म्हणजे काय होईल की जो पराठा आपण बनवणार आहे त्याच्यामध्ये जाड असे किंवा मोठे तुकडे बटाट्याचे येणार नाहीत आणि आपला पराठा फाटणार नाही. त्यामुळे पराठा बनवत असाल कधीही तर तुम्ही हे बटाटे नेहमी किसून घेत जा, म्हणजे अजिबात तुमचा पराठा फाटणार नाही आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मस्त असा एक मसाला कुटून घ्यायचा आहे, तो म्हणजे आलं, लसूण आणि मिरची ठेचून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये आपण जिरे पावडर आणि धने पावडरसुद्धा घालायचे. अख्खे धने असतील तर ते सुद्धा घातले तरी तुम्ही चालेल, कारण आपण कुटल्यानंतर ते पावडर होईल त्याची. आणि हा मसाला आपण बनवून घ्यायचा आहे. या मसाल्यानंतर आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल मस्त असं गरम झाल्यावर चिमूटभर हिंगाची फोडणी केली आणि नंतर हा मसाला घालून घेतला. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि हळद आणि वरून थोडीसं मीठ घातले चवीनुसार आणि छान असा हा मसाला परतवून घेतला आहे. आणि यामध्ये आता आपण किसलेला बटाटा घालून घ्यायचा आहे आणि याची बटाटा घातल्यानंतर 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे हा सगळा मसाला बटाट्याला लागेल तोपर्यंतच आपण याला परतवून घ्यायचं आहे. मस्त असा हा बटाटा मिक्स करून घेतला आहे आणि छान असा बघा सगळा मसाला आपल्या या बटाट्याला लागलेला आहे. तुम्हाला सांगू का, इतका छान सुगंध येतोय ना या भाजीचा, मस्त टेस्ट लागणार आहे आपल्या या पराठ्यांना. वरून भरपूर सारी कोथिंबीर घातली आणि आता आपण गॅस बंद करून घेतला आहे. ते सारण आधी काय करायचं, थंड होऊ द्यायचं आणि मगच आपण पराठे करायला घेऊया. आता आपण बघा पीठ घेतलं आहे, पिठाला असं गोल करून घेतलं आतमध्ये आणि त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि छान असे पराठे आपण लाटून घ्यायचे आहेत. पराठे लाटताना हलक्या हातानेच लाटायचे, खूप जास्त दाबून पराठे लाटलेत की ते फाटतातच, त्यामुळे हलक्या हाताने आपण पराठे लाटून घ्यायचे आहेत. आणि त्यासोबत पराठे एकदम पातळ करायचे नाहीत, थोडेसे जाडसर ठेवायचे, म्हणजे आपला पराठा छान असा फुलतोसुद्धा आणि आतमधलं जे सारण आहे ते सुद्धा सगळीकडे पसरलेलं असल्यामुळे मस्त असा पराठा आपला फुलतो. त्यामुळे नेहमी तुम्ही ना खूप जास्त पातळ पराठा कधीही बनवू नका, थोडासा जाडसर ठेवा, म्हणजे छान असा तो फुलेलसुद्धा. आपण तव्यामध्ये आता पराठा घालून घेतलेला आहे आणि दोन्ही पूर्ण गोल बाजूने ना आधी आपण तेल थोडंसं घातलं. तुम्हाला जर तूप लावून पराठे बनवायचे असतील तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि मस्त असा बघा आपला पराठा टम्म असा फुगलेला आहे आणि इतका मऊ लुसलुशीत असतो ना, तुम्ही कधीही खा पराठा हा एकदम मऊ लुसलुशीतच राहतोय. दोन्ही बाजूने मी तेल लावून घेते, तुम्ही तूप लावला तरीसुद्धा चालेल किंवा बटर लावलं तरीसुद्धा चालेल, तर मी थोडंसं तेलच लावते आणि मस्त असं दोन्ही बाजूने खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा आहे. मस्त असे पराठे बनतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण आतमध्ये जे आपण स्टफिंग वापरलेलं आहे, जी बटाट्याची भाजी बनवली आपण, ती सुद्धा एवढी टेस्टी लागते ना, तुम्ही खरंच एकदा नक्की ट्राय करा हा पराठा आणि मला सांगा. आणि इतक्या झटपट होतो ना, याच्यामध्ये बाकीचे कुठलेही मसाले आपण जास्तीचे वापरलेले नाही आहेत आणि पटापट 10-15 मिनटामध्ये आपला हा पराठा बनवून तयार होतो. मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी सकाळी सकाळी खूप गडबड असते ना, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचे पराठे नक्की बनवू शकताय. एकदम झटपट बनवून तयार होतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. तुम्ही लोणच्यासोबत किंवा मुलांना सॉससोबत आवडत असतील तर सॉससोबतसुद्धा हा पराठा खाण्यासाठी देऊ शकताय. मस्त एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे बघा आणि टेस्ट एवढी भारी आहे ना, तुम्ही एकदा बनवलात ना त्याच्यानंतर तुम्ही ह्याच पद्धतीचे पराठे नक्की बनवणार. त्यामुळे बघा हा पराठा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि त्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा कसे झाले होते. व्हिडिओला नक्की लाईक करा.